हॅलो, आज 5 जून 2024 सर्व नांदेडकरांना आणि भारतीयांना पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Ravi Rankhamb foundation, sorry, Vrikshmitra foundation team Nanded आणि आमचे मित्र मागच्या वर्षीचे अमित रामगिरवार सर आणि त्यांची मुलगी. हा. आम्ही आता वृक्षमित्र फाउंडेशन टीमनी पूर्ण नांदेडमधील सामाजिक संस्था एकत्रित आणून झाड 25,000 झाडे लावण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्याचा आज शुभारंभ आहे. त्यानिमित्ताने आम्ही विसावा गार्डन नांदेड इथे आमचे स्नेही सर आम्ही जातो. ते बोल ना.
काय का?
वृक्षमित्र फाउंडेशन हे म्हण ना, पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा म्हण. ते लोक
सर्वांना पर्यावरण.
आमच्या तिथे मी पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. विसावा गार्डन इथे आम्ही आज पर्यावरण दिन 5 जून 2024 साजरा करण्यासाठी उपस्थित झालो.
हो.
महापौर.
जोरदार स्वागताचं एकदा जोरदार टाळी वाजली पाहिजे. भारत माता की, भारत माता की. एक जन आंदोलनाचं स्वरूप या कार्यक्रमाला मिळणार आहे. मी तुम्हाला इथं आत्ताच विश्वास देऊ इच्छितो, आपण जर चांगलं काम केलं तर महाराष्ट्रामध्ये एक रोल मॉडेल नांदेड शहराचं राहणार आहे. अगोदरच काम भरपूर झालेलं आहे, परंतु या शहराचं तापमान कमी झालं पाहिजे, या शहराच्या विकासासोबतच पर्यावरणाचा विकास झाला पाहिजे, यासाठी आपण सर्वजण एकत्रित झालेलो आहोत. अतिशय दुसरे मुद्दे बाजूला ठेवून आपल्याला या कार्यात हिरारीने भाग घ्यायचा आहे. आपल्या आपल्या भागामध्ये जेव्हा जेव्हा एका ग्रुप हेच केलेला आहे, प्रत्येकाने आपला नंबर आम्हाला शेअर करायचा आहे. त्या ग्रुपमध्ये आपला नंबर टाकला जाईल. आपल्या भागामध्ये रिकामी जागा असेल, आपल्या कॉलनीमध्ये जागा असेल तर तिथे आम्ही येणार आहोत. महापालिकेतर्फे वृक्ष लागवड होणार आहे. बेग सर त्याच्याविषयी व्यवस्थित सांगणार आहेतच. तर आदरणीय बेग सरांना विनंती करतो की महापालिकेची भूमिका इथे जोरदार टाळी झाली पाहिजे सर्वांसाठी आणि वृक्षांसाठी पण एकदा आवाज झाला पाहिजे. भारत माता की वंदे, झाडे लावा, झाडे लावा,
झाडे जगवा, झाडे जगवा.
बेग सरांना विनंती करतो की महापालिकेचे आपल्या कार्यक्रमाचं स्वरूप इथे व्यक्त करा.
सगळ्यांच्या या पर्यावरण दिवशी सगळ्यांचा महापालिकेतर्फे मी स्वागत करतो. आता थोडंसं आपण शॉर्ट करून घेतलं म्हणजे त्याच्यामध्ये सगळे झोन कार्यालयांना त्यांनी टार्गेट दिला, वेगळ्या वेगळ्या विभागांना त्यांनी टार्गेट दिलं. प्रत्येक झोन कार्यालयात 3000 झाडं लावणार आहे आणि त्याचं नियोजन साहेबांनी त्यांच्याकडून घेतलेलं आहे.
प्रत्येक झोननं त्यांच्या एरियामध्ये असलेल्या ऑफिसेस, शाळा, ओपन स्पेसेस, मंदिरं, मस्जिद, बौद्ध विहार ह्याच्या जे जागा आयडेंटिफाय केलेल्या आहेत त्या जागामध्ये जास्त नाही, प्रत्येक मंदिरामध्ये एक 4-5 4-5 4-5 झाडं खूप सोपं आहे, पण त्याला पुढं जे संगोपन आहे ते अतिशय महत्वाचं आणि जिकरीचं काम आहे. आपण किती झाडं लावतो पण त्याच्यामध्ये जगण्याचं प्रमाण खूप कमी राहतो. ह्याच्यामध्ये जोपर्यंत लोकसहभाग होत नाही तोपर्यंत झाडं जगत नाही. ह्यासाठी जे स्वयंसेवी संघटनांचा इन्व्हॉल्वमेंट घेण्यात आलेला आहे. वृक्षमित्र आमचे वृक्षमित्र फाउंडेशन तर्फे संतोष मुगटकर सरांनी पुढाकार घेऊन बऱ्याच संघटनांना एकत्रित करून, सर मी इथं सांगायला म्हणजे अभिमान वाटतो, या संघटनांनी प्रत्येकी 10,000 कॉन्ट्रीब्युशन फक्त संगोपनासाठी केलेलं आहे. तर तो जो आहे ह्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी जे झाड
त्या इथे उपस्थित आहेत आणि त्यांनी या अभियानामध्ये आपल्याला वृक्ष देण्याचं एक आश्वासन दिलेलं आहे, ते वृक्ष देणार आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवायची.
शुभेच्छा. आणि सर्व जे NGOs आहेत त्यांना मी आश्वासन देते की ज्यांना हवे तेवढे वृक्ष सामाजिक वनीकरण देण्यास कटिबद्ध आहे. मी आश्वासन देते आज या ठिकाणी. धन्यवाद.
मी विनंती करतो की वृक्षांची आणि इथल्या आपल्या झाडांना जे उपकरण वापरलं जाणार त्याची पूजा केल्या जाणार आहे. आदरणीय बाबाजींना आणि आयुक्त साहेबांना विनंती करतो की त्याची करावी. तोपर्यंत आमचे लहान मुलं एक वंदे मातरम गीत सादर करतील.
अमित सर.
इधर से आ जाओ, इधर से इधर से आ जाओ, इधर से.
हे.
रुको रुको, फोटो ले रहे.
चिंतावर सर.
वृक्षारोपणसाठी आम्ही एक झाड घेतलेलं आहे, पाहू शकता. आपल्या हाताने एक झाड लावू.
फाउंडेशनच्या प्रगती नीलपत्रेवार मॅडम या अभियानामध्ये पहिल्या दिवशीपासून आहेत. 10,001 रुपयाचं कॉन्ट्रीब्युशन सोबतच कामाचं सुद्धा नियोजन प्रगती मॅडम सोबत आम्ही करणार आहोत आणि त्यांचंही या अभियानामध्ये स्वागत आहे.
टाकला त्यांचा मागच्या वर्षी, हा मागच्या वर्षी टाकला होता.
आता आता
बरं बरं, तुम्ही काढली? अरे बा, ठीक आहे.
गोदावरीबाई जंगीलवाड रांगोळी त्याच्यात गेली.
हो, ठीक आहे. हो हो हो.
फोटो महत्वाचे, झाड येईल नाही.
हां, ते मी म्हणून तर.
मी आदरणीय आयुक्त साहेबांना विनंती करतो की हे अभियान एक महाराष्ट्रामध्ये एक रोल मॉडेल झालं पाहिजे. यासाठी त्यांनी जो काही पुढाकार घेतलेला आहे, साहेबांनी जो काही पुढाकार घेतलेला आहे, ते महाराष्ट्रामध्ये आपल्या शहराचं नाव झालं पाहिजे, यासाठी आम्हाला मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
झाडे जगवा, झाडे लावा म्हणा की हो.
डॉक्टर कमल मुधोळकर, पर्यावरण जागरूक मॅडम यांनी 1001 रुपये या अभियानासाठी आपलं योगदान दिलेलं आहे.
एक झाड. झाडे जगवा, झाडे जगवा.
त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळी सर्वांनी वाजवली पाहिजे.
हरित नांदेड, हरित नांदेड.
बोरबनमध्ये राहणाऱ्या मुधोळकर मॅडम यांनी 1001 रुपयाचं योगदान दिलेलं आहे.
एक झाड, एक झाड, झाडे जगवा, झाडे जगवा.